तर नमस्कार, शिवसेना ठाकरे गटाला आणखीन एक मोठा धक्का बसलेला आहे. माजी सहकार आणि राज्यमंत्री आणि हिंगोली विधानसभा मतदारसंघातून चार वेळा शिवसेनेचे प्रतिनिधित्व केलेले माजी आमदार आणि डॉक्टर जयप्रकाश मुंदडा यांनी आज शिवसेनेत जाहीर प्रवेश केलेला आहे. यावेळी त्यांचे पक्षात स्वागत करून त्यांना भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. गेल्या काही वर्षापासून पक्षात डावलेले गेल्याने तसेच लोकसभा निवडणुकीतही uddhav thackeray यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे म्हणणे न जाणून घेता परस्पर उमेदवारी जाहीर केल्यामुळे ते नाराज होऊन त्यांनी उबाठा सेनेची साथ सोडून शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी शुक्रवारी चौदा तारखेला हा प्रवेश सोहळा पार पडला आहे. यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी जयप्रकाश मुंदडा यांचे स्वागत करून भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. दरम्यान जयप्रकाश मुंदडा यांनी पक्षात प्रवेश केल्याने हिंगोलीत शिवसेना शिंदे गटाची ताकद वाढली आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांना मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या Marathi Yalgaar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.